तर आता सात वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि चहा वगैरे झालेला आहे आमचा, माझा आणि ग्रेशूचा. ग्रेशूचे पप्पा अजून झोपलेत, लवकर उठतो सांगितल्याने अजून झोपले. त्यासाठी मी बाहेरून व्हिडिओ करतोय करते कारण आवाजानं ते उठून जातील. लवकर रात्री उठलेले, काहीतरी झोप झाली नाही त्यांची, सर्दीमुळे त्यांना त्रास होत होता. सो त्यासाठी मी पण त्यांना जास्त फोर्स नाही केला आता उठायला. मी आवरते, अजून टाईम आहे ग्रेशूचा. टिफिन रेडी आहे तिचा, चना चाट म्हणजे च चणे वगैरे शिजवून घेतलेले आहेत आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं मी कट करून ठेवलं आहे. ती नाश्ता करायच्या टायमाला पटकन ती मी मिक्स करेन, म्हणजे ती तिला बरं पडेल. दोघींचा पण चहा झाला, आता तिचा आवरायला घेते मी पटकन. सात दहा झालेत, ती आतमध्ये आहे. तर चला तिचं मी कसं आवरते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते.
इथे चहा वगैरे आमचा दोघींचा पण झाला होता. ग्रेशू बोलले की चाट ती नंतर खाईल, आज तिला चाटच हवी आहे, चना चाटच, डब्याला पण आणि नाश्त्याला पण. सो मी तिला नंतर दिली ती. आज मी तिला भरवलं कारण साडीवर वगैरे ती सांडून घेईल म्हणून त्याच्यासाठी. आणि इथे साडी वगैरे मी तिला घातली होती आणि कमरपट्टा वगैरे बाकीचे जी जी काही तिची ज्वेलरी होती ती सगळी घालत होती. आणि ग्रेशूचे पप्पा झोपले होते, त्यामुळे मी स्टँडमध्ये स्टँडला मोबाईल लावला होता आणि थोडंसं शूट करायचा प्रयत्न करत होती, पण आमच्या दोघींच्या आवाजाने आणि गप्पांनी ते उठूनच बसले आणि मग पुढचं त्यांनी थोडंसं शूट कराय केलं. ते तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. त्याच्यानंतर जे काही मी ती तिला घालत होते ना, ती तिला खूप आवडतं. मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तिला मेकअप हा प्रकार खूप आवडतो. मला फारशी आवड नाही आहे, पण तिला प्रचंड आवडतो. आणि जेवढी ज्वेलरी तिला केवढीही घाला ती व्यवस्थित ते हे करते. तर मेकअप करताना खूप छान शांत उभी राहते, सगळं व्यवस्थित मेकअप करून घेते. आणि साडीची तर साडीची तर प्रचंड आवड आहे तिला. तर इथे तुम्ही बघू शकता ती कसं सगळं व्यवस्थित करते स्वतःच्या गळ्यामधलं. सांगते पण ती, हे असं कर, ते तसं कर. खूप लवकर तिला ह्या गोष्टी समजतात असं मला वाटतंय. आणि बाजूबंद ना दुसरे होते याच्या अगोदर, पण काय झालं ते खूप खाली लूज होत होते म्हणून यांनी दुसरे चेंज करून आणले. परत तो किरीट पण तिचं चेंज करून आणलं, कारण ते पण खूप मोठं वाटत होतं तिच्या फेसला. सो त्यासाठी किरीट पण एक एक्स्ट्राचं त्यांनी दिलं होतं, बाजूबंद पण एक्स्ट्राचे दिले होते. तो ग्रेशूला हे बाजूबंद घातले मी. आणि किरीट पण छान ते दिलं, म्हणजे छोटंसं होतं आणि तिच्या चेहऱ्याला ते सुटेबल होतं, सो छान वाटत होतं. आणि खूप मस्ती करते, खूप बडबड बडबड सतत चालू असते. आणि इथे ते उठले होते आणि इथे ते शूट करत होते, त्याच्यामुळे थोडं इझी पडलं. घरात खूप सारा पसारा पडला आहे, कारण लवकर खूप घाई होऊन जाते सगळ्या गोष्टींची. आता ग्रेशू गेल्यानंतर हे सगळं आवरावं लागणार मला. आणि ग्रेशू सांगते हे कर ते कर, तिचं खूप असतं मेकअप सकाळचं तर म्हणजे खूप घाईन दगदग. त्याच्यामध्ये आज आषाढी एकादशीचा उपवास सोडायचा होता, देवाला नैवेद्य दाखवायचा होता, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यात तीच हिची पण तयारी. तर असा आहे ग्रेशूचा फायनल लुक आणि खूप छान आणि गोड दिसत होतं माझं पिल्लू.
ग्रेशू दे बघ.
तुम्हाला तिचा लुक कसा वाटला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये.
बंद कर रहे ते.
गरम पाणी देतं.
ठीक आहे बा, तांब्यामध्ये. आता जस्ट ग्रेशू गेली, तिचं आवरलं पहिला. आता मी अंघोळीला जाते पहिला, त्याच्यानंतर येऊन झाडू आणि फरशी करून अंघोळीला जाते आणि मग त्याच्यानंतर येऊन मी स्वयंपाकाला लागते. म्हणजे मला नैवेद्य दाखवायला बरं होईल. वेळ झाला आता साडे. तर खिरीचा गोड नैवेद्य केला, नैवेद्य दाखवला देवाला. आता मी पहिला नाश्ता करून घेतला, पहिला खीर बनवून घेतली. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे. खाली पण ठेवला मी पडलीमध्ये नैवेद्य, देवाला पण दाखवला. मॅडम आमचे अभ्यास केले, असा सगळा पसारा टाकून गेले. इथे मी बाहेर कपडे जे सुकायला टाकले होते ते जरा असे सुकलेत, मध्ये आत काढून ठेवलेत. आता मी घडी नाही करणार आहे कारण थोडेसे गा तर भाकरी वगैरे करून झालेले आहेत. बाकीचा सगळा स्वयंपाक आवरला आहे. सकाळीच गोडाचा नैवेद्य केला होता, त्याच्यामुळे आत्ता काही गोड नाही बनवलं आहे मी. पण आज गुरुवार होता आणि छान पूजा वगैरे झाली. स्वामीचरित्र सारामृत पण वाचून झालं माझं. छान वाटतं एकंदरीत. आणि स्वयंपाकामध्ये सगळं झालं आहे, फक्त भाजी करायची बाकी आहे. म्हणजे आंबाड्याची भाजी आहे, ती मी शिजवून ठेवलेली आहे, थोडीशी गरम आहे. मग त्याच्यानंतर एक पाच मिनिटांनी मी ती भाजी करणार आहे, तेवढंच बाकी आहे. बाकी सगळं झालं आहे. ग्रेशू आली वाटतं. सतत ग्रेशूचं आणि गणूचं भांडण असतं काहीतरी काहीतरी कारणावरून. आता पण तेच झालं है ना. आणि आमच्या ग्रेशूचा एक दात एक दात पडला. सुरुवात झालेली आहे दात पडायला. आज भारत माता बनून गेली. छान वाटलं ना?
नाही.
नाही छान वाटलं तुला?
वाटलं.
मग असं का? स्पीच बरोबर बोललीस ना?
ह.
सर्दीने जाम झाली ती. सर्दी खोकला वातावरणच इतकं बेकार आहे की सर्दी खोकला ह्या सगळ्या गोष्टी चालूच आहेत मुलांच्या. आता फक्त आंबाड्याची भाजी बनवायची, बाकी सगळा स्वयंपाक झालाय. पटकन आवर बाळा ते सगळं. आता तिलाच आवरायला लावते आता, कारण ती सवय मी तिला लावले. कधीतरी ठेवते असं पसारा, नाहीतर तिचं तीच बॅग भरते, तिचं ती आवरते. पण कधीतरी मुलं पण कंटाळतात, मग आपण जास्त फोर्स नाही करू शकत. ग्रेशू सकाळी स्कूलमध्ये गेली, त्याच्यानंतर बाकीचं सगळं मी रुटीन आवरलं, देवपूजा झाली, नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर उपवास सोडला. चला पटकन भाजी बनवून घेते, ग्रेशूला जेवण देते, मी सुद्धा जेवण करते. आज आंबाड्याची भाजी, भाकरी, भात आणि आमटी असणार आहे. आणि दुपारी शेव्या केल्या होत्या, त्या तर त्या दुपारी संपून गेल्या, पण पनीरची भुर्जी केली होती दुपारी, ती थोडीशी आहे. तर चला पटकन मी आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.